नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीला तुरीला किती दर मिळत आहे आणि तुरीची कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीत किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव मोबाईलवरतीच पाहायला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव व तुरीच्या बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरतीच माहिती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे तुरीचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती लातूर येथे आवक 10,237 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,500 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो 9,300 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला येथे आवक 1,100 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9,380 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत शेतकरी मित्रांनो 8,600 रुपये. बाजार समिती अमरावती आवक 373 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,200 रुपये, तर सर्वसाधारण दर 8,600 रुपये. समोरील बाजार समिती यवतमाळ येथे आवक 93 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7,785 रुपये, जास्तीत जास्त दर 9,100 रुपये, तर मित्रांनो येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 8,442 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चोपडा येथे आवक 200 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9,201 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे शेतकरी मित्रांनो 8,700 रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती नागपूर येथे आवक 445 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,111 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत शेतकरी मित्रांनो 8,833 रुपये प्रति क्विंटल.